मंडळी, तुफान पाऊस चालू झालो. मी मासे घेतलंय, लय महाग असत, काय विचारू नका. खरा नाही पावसाचा. आज पाऊस धुवून काढतलो वाटतं सगळा. शिवल्या नाही, हा, शिवल्या नाही, जी शिंपल्या नाही ना, खेकडे आहेत. कसे पापलेट?
ही 1200ला जोडी आहे.
अरे वा. आणि पापलेट कसे?
ही पापलेट 1800, ही पापलेट 700.
आर पार, 1800 आणि 700.
ही 600ला देत बारकी.
नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आज बुधवार असा आणि परवापासून श्रावण चालू होतलो. तर आता आज पाऊस एवढं पडता की विचारू नका. आणि आज बुधवार म्हटल्यानंतर काहीतरी मासे वगैरे आणूचे आणूचे असत. तर आता एक सांगलाय की मी जाते, कारण की खूप पाऊस पडता. तर आता बाजारात जात आहे त्या साईडी, करोड ब्रिजच्या अपोजिटला माशाचा बाजार बसता छोटो हैसर. तर मग थंयसर जाऊया आणि बघूया की आपणाक काय काय भेटता. आज ॲक्च्युली शिंपले आणि कोलमी आणूचे असतात, पण आता बाजारात गेल्यावर कळतला की आज बाजारात काय काय असा. तर आता आपण जाऊया आणि बघूया की बाजारात आपणाक काय काय मासे बघू भेटतात. चला तर चला मंडळी, आता मासे आणूक जाऊया करोडच्या ब्रिजच्या पलीकडे. आणि हातात कपडे असतात, इस्त्री देऊचे असतात. आणि खाली मंडपाचं काम चालू असतं, गणपती बसता, त्याच्यावर काम चालू असतं. तुमका देखवते गणपती मंडळाची पण तयारी खैसर आहे. आणि पाऊस थोडं कमी झाला आणि हैसर आता मंडपाचं काम चालू असा. तर पाऊस कमी झालो, त्या ह्याच्यामध्ये आपण पटकन चान्स मारून घेऊया आणि कपडे देऊया इस्त्रीक आणि मासे घेऊन येऊया. बघूया, आज श्रावण चालू होतो उद्यापासून, त्याच्यामुळे आज माशांची किमती कदाचित जास्त असतली. तर बघूया काय परिस्थिती, काय काय भेटतं आपणाक. चला, भैया दिसतंय एक मासे घेऊन जाताना. चला मंडळी, पाऊस दणदणीत पडता, थोडंसं कमी झाला पाऊस. तर कमी झाला त्या पावसामध्ये पटकन चान्स मारून घेतोय. तुमका दाखवतोय पावसाची परिस्थिती काय आहे. तर पाऊस पडलो ऑलरेडी, खूप जोरात पाऊस पडून गेला. मासेवाले बसलेले भेटतील की नाही माहीत नाही, पण बघूया, ट्राय करूया. सगळं कन्स्ट्रक्शन चालू असं आमच्या बाजू. आणि ढग बघा, जबरदस्त एकदम. चला बघूया, आता परवापासून श्रावण चालू होतलो, त्याच्यामुळे काहीतरी मासे बरे खाऊक भेटतले असे वाटता, मिळूक वय. पण आता आज डिमांड एकदम जास्त असतली आणि डिमांड आणि सप्लाय, काय सप्लाय असा तो बघूया. चला.
तिकडे तिकडे नको आहेत, तिकडे ऑलरेडी झाले आपले खाऊन. हिला पावसामुळे जाम ट्रॅफिक झाला. जावचा खायसून त्या पत्ता नाही. ह्यो करोडचो ब्रिज असा हैसर गणसंकुला आणि ह्याच्या त्या साईडीक मासेवाले बसतात सगळे. तर बघूया आज आपण काय बघू भेटता. पहिलं म्हणजे चिखल बघू भेटता. मोरी शिवला नाही हा, शिवला नाही. चिकन पण जोरात चालू आहे. मावशी, शिंपल्या नाही?
शिंपल्या नाही.
नाही, खेकडे आहेत. शिंपल्या नाही.
शिंपल्याच नव्हत्या.
कसे पापलेट?
ही 1200ला जोडी आहे.
अरे वा, श्रावण स्पेशल, श्रावण स्पेशल पावसाळा.
काय पण नाही, मी पण मागूच नाही. हलवा घे ना, हलवा स्वस्त आहे, 500.
हलव्याचा पत्ता लागत नाही, खराब निघतो कधी कधी. कोलमी कशी आहे?
आमची ताज्या.
कोलमी कशी?
बर्फाची कोलंबी घेते, किती पाहिजे? 500.
500ची काय?
तुला किती हवी तेवढी सांग.
आता काय किती ते मला दाखवा, मला कसं कळणार तुमचा वाटा?
भरपूर येतात, घे, 500ची बोली कर.
अरे देवा.
पाणी मारा धुया सब मार, एकदा पाणी मार, लाल लाल आहे बघ. घिसके दे मेरे को, हम लोग धोके देता है, कणाला वैसा घेता है. ताई मग बोलूला मग कटाला नको देऊ, एकटं डोकं आऊट नको करू माझा.
ही कितीची काढली? 200ची.
500, 200ची दे.
ही 500ची काढली. काढू नका, थांबा.
ते मावला आग उठली, मावला किती महाग आहे.
श्रावण आहे आज, उद्या आता 2 दिवसात, त्याच्यामुळे काय मावरा आता.
तुला 200ची धर.
अरे देवा.
तरी कमी नाही दिली, जास्त दिली बोनीला म्हणून.
ठीक आहे, तेव्हा पुढे शिंपल्या बघून आलो, आहेत काय नाही तर कोण.
शिंपल्याला मासुली निघायचा उलट त्याच्यापेक्षा चांगल्या शिवल्या दिसतात, मास्टर एवढंच निघतं, त्यापेक्षा कोलबी तरी एवढी निघेल दादा.
काय माहिती. दोन्ही घ्यायचे आहेत, पण आता शिंपल्या असतील तर ते कमी घ्यायचं, ते जास्त घ्यायचं. आता काय घरातल्यांनी सांगितलं त्या हिशोबाने बघूया. आलो मी, थांबा. तर मंडळी, तुम्ही बघलास माशाच्या किमती एकदम आरपार लागले असं. हो, मटन मटन स्पेशल. शिंपल्या आहेत का? ते आईला दिसत नाही.
शिंपले आहेत?
नाही बाबा.
आणि कोलमी कशी?
काय? कोलंबी 200 रुपये.
कुठली पाहिजे, लाल, सफेद?
नाही, सफेद, सफेदवाली. 200ची केवढी?
तुला दावरत आहे बाबा.
हा,
लागली तर बघ, नाही लागली तर नको बघ. ठेव 200ची आहे, येऊ 200.
नको, पांढरीच सांगितली.
हा, मग ती
आहे पांढरे. ते 200 रुपयाचे.
आणि पापलेट कसे?
ही पापलेट 1800, ही पापलेट 700.
आरपार 1800 आणि 700.
ही 600ला देत बारकी हा.
600ला जोडी.
हा. आणि मोठी आहे ती 1800, ती 1600ला.
दिसतं ते.
बरोबर लावा जरा.
दादा लावतोय बाई.
आई येणार होती, आई ओळखते तुम्हाला, पण पावसामुळे ना आली. मला पाठव.
आई एवढीच कोलंबी आणली बा. म्हणजे मावळं जास्त नाही आणलाय. जे ना आई सोडलेली ती बा, पण 200चा वाटा आहे हा.
जवळ नाही बोलतो.
ए सोडलेले पण 200चा वाटा आहे.
चांगली आहे ना?
अरे बाबा, माझ्या मावराला हे नको करू तुम्ही.
दुपारी मटण आहे.
मला चार शिवाय ऐकायला नको बाकी.
नाही ऐकायचं.
लय कमी लावली हा मावशी. 500ची करा, 500ची.
कोलंबीच देते, मांदेलीला 600.
जरा लावा जरा, वाटल्यासारखी लावा मला.
बांगडा हवा हा.
मी वाटलं सारखेच लावीन तुला.
द्या, सोलून द्या, सोलून.
नाही.
सोलून द्या.
काय करता तुम्ही?
हो, बांगडे.
काय?
बांगडे 120.
120.
हा, 100ला देत आहे.
हा, बोलतो 100.
बघ लवकर.
पापलेट सांगा जरा.
त्यांची मोठी का बाजू?
ही मोठी आरपार लय महाग आहे ते.
दादा, मावरच म्हणजे तीन सुरमई ना दोन हलवं.
मावरच महाग आहे, काय करणार? आणतो तरी आम्ही.
काही यायला लागला एवढा मावरा ना मागायचा. हा, तुला किती पाहिजे?
मला दोनच पाहिजे. एवढ्याला देणार?
ना, तेवढ्याला 550 घेन बघ. तुला लागली तर बघ ना, मावर डबल महाग पडलाय म्हणून. असा धोका मेन झाले तर बोलून सुरू.
द्या द्या द्या, चला, बरे बरे काढा दोन.
ते काढताय मी तुला हे भाऊ. मागाचं थोडं थोडं अशी बाई, चारच आणली ती मोठी.
मोठी नको, लय महाग आहे ते. 1800 म्हणजे लय महाग आहे.
पापलेट मोठी आहे.
पण चवीला ही चांगली ना.
ती पण चांगली असतात, पण ते महाग असतात ते खा या. अगं याने कर्दी वावली कैसा लोटते बघ तो पत्रा हा.
काढा ना, दोन चांगले काढा तुमच्या हिशोबाने.
तू घाबरू नको.
बाबा,
मावळाला कंचेच नको घाबरू. असला नरम तर सांग ना. हे बघ, आता 1500ची मान.
या 800 घे.
800च सांगलं त्याला मी, 900 800ला देता हे बघ.
टकला दिला, टकला.
1500ची.
लोकांना 800 दे.
मंडळी, तुफान पाऊस चालू झालो हा. मी मासे घेतले, लय महाग असत, काय विचारू नका. आणि पाऊस देखवतो तुमका, एकदम तुफान पाऊस चालू झालो. काय खरा नाही पावसाचा. आज पाऊस धुवून काढतलो वाटता सगळा. अरे तुमका कॅमेऱ्यात दिसता की नाही माहित नाही, पण बाहेर एवढं पाऊस झाला की माझी पॅन्टो भिजली चालता चालता, छत्री असून. हे मासे बघा, हे आपले मासे. घरात जाऊन दाखवतोय तुमका. आई साफ करूक दाखवतलंय ना, साफ करतले तेव्हा दाखवतोय तुमका. चला पहिले घरात पोहोचूया, मागे दाखवतोय तुमका. तर चला मंडळी, मासे आणले. बघ आई कसे मासे, 1000 रुपयाचे मासे.
बापरे.
मग साधे आहेत काय? लय महाग आहेत बाबा मासे. रुद्रा, मासे, फिश फिश आणलाय त्याच्यात. खाणार ना तू? बघ, 500 रुपयाची कोलमी आहे. तेवढीच असतली ना, तरी मोठी होती बऱ्यापैकी. पहिला 200चीच लावायला सांगितले. हॅलो फिश बाबू, fish. Wow.
Fish fish.
Wow. तर मंडळी, पापलेट 550, 600ची बोललेली, 500 दिलं आणि कोलमी 500ची.
चल.
चला, आता आई आता तयारी करतली हा. करून देत. मग आता आपण बघूया की आजचो श्रावणाच्या पहिली गटारी असा, त्याचो मेनू काय असा. चला तर चला मंडळी, मासे बनेस्तोवर बारक्याक मस्तपैकी ज्यूस करून दाखवतोय. यो ज्युसर दुर्वान आणलेला आहे आणि त्याच्यात आता आम्ही मोसंबीचो आणि अननसाचो ज्यूस करतलो. या अननस असा.
माशापेक्षा ना कोंबडा बरा आहे आता.
जाऊन दे, कोंबडी किती खाशील? कोंबडी खाऊन कंटाळली नाहीस? मासे खाऊया मासे. तर मंडळी चला आता ज्यूस बनवूया मस्तपैकी. चांगलं ज्युसर आम्ही बनवलं ऑलरेडी. तर पप्पा आता हैसर सोलतात संत्री आणि मोसंबी. मग ते एक टाकूया आणि बघूया कसं बनतं ज्यूस.
तर चला मंडळी, एवढं ज्यूस निघालो मस्तपैकी. हे घे घे, हे ते राहून दे. हे पी, ते अननस आहे. हा, अननस. हे घे.
लवकर पी.
चला मंडळी, जेवण तयार झालं असं. हे मस्त पापलेटचे तुकडे आहे, फ्राय केलं नसं, तवा फ्राय. त्याच्यानंतर ही तांदळाची भाकरी गरमागरम. ह्याच्यात कोलमी नाही, कोलमी असा, कोलमीचा सार आणि ह्याच्यात कोलमीची चटणी. हा, कोलमीचा सार, कोलमीची चटणी, भाकरी आणि सणसणीत पाऊस पडता.
लय करूक नाही.
तर मी माका आता जेवक घेतला ऑलरेडी, ताट वाढलंय मस्तपैकी. तर आता जेवताना तुमका सांगते की जेवण कसं झालं असं. तर मंडळी, मस्तपैकी कोलमीची चटणी, पापलेट फ्राय आणि भाकरी खाऊ किंवा तुमका सांगतोय गटारी स्पेशल कोलमीची चटणी. एकदम अप्रतिम टेस्ट झाली हा. आणि गरमागरम भाकरीवर खायला इतकी मजा येते ना, तुमका सांगू शकणार नाही. पापलेट खाते. पापलेट बघा, एकदम कुरकुरीत झाला मस्तपैकी, बघू शकतास तुम्ही. दिसता काय? हां, पापलेट खाते. मस्त आला. तर तुम्ही गटारीत काय बनवलं आमका नक्की कळवा. आता जेवताय, याच्यानंतर सारभात घेतलं आणि सारभात खाऊन मस्त जेवण संपवतले. तर यो गटारीचा व्हिडिओ तुमका कसं वाटलो आमका नक्की कळवा आणि तुम्ही गटारीत काय बनवलं असता आमका कमेंटमध्ये कळवू विसरू नका. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. Subscribe करा, लाईक करा आणि शेअर करा.